सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अंबाबाई मंदिरातील मातृलिंग मंदिरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी. भारतातील एकमेव असे अनन्यसाधारण धार्मिक महत्त्व असणारे मंदिर अंबाबाई मंदिर हे अभूतपूर्व स्थापत्यशास्त्रांचे एक उत्तम उदाहरण आहे. या मंदिराच्या रचनेमध्ये अनेक वैशिष्ट्ये आढळतात. बाहेरून एक मजली दिसणाऱ्या अंबाबाई मंदिराच्या अंतर्गत मात्र दोन मजली आहेत. त्यातच खालच्या मुख्य मंदिराच्या गाभाऱ्याच्या ठिकाणी वरच्या मजल्यावर हे मातृलिंग मंदिर आहे. यास मातृलिंग मंदिराच्या वर मुख्य शिखर आहे. शक्ती उपासनेच्या परंपरेप्रमाणे असलेल्या या मातृलिंग मंदिराच्या रचनेचा काळ आणि मुख्य मंदिराचा काळ हा एकच आहे.
ज्याप्रमाणे खाली कासव चौक आणि गर्भगृहात अंबाबाईची मूर्ती अशी रचना आहे, अगदी त्याच पद्धतीनं वरच्या मजल्यावर पहिल्यांदा नंदी आणि गर्भगृहात महादेवाची पिंड आणि मागे चौथऱ्यावर श्री गणेशाची मूर्ती आहे. या ठिकाणच्या शिवलिंगालाच मातृलिंग असं म्हटलं जातं. सहसा या ठिकाणी दर्शनाला कोणाला सोडत नाहीत. मात्र प्रत्येक श्रावण सोमवारी, वैकुंठ चतुर्थी, महाशिवरात्री तसेच रोज अंबाबाई देवीची आरतीच्या पंचायतन पूजेवेळी अशा शिव उपासनेच्या निमित्तानेच या मातृलिंग मंदिरात जाता येतं, अशी माहिती मंदिर रचना आणि मूर्ती अभ्यासक प्रसन्न मालेकर यांनी सांगितली आहे.